मंत्रिपद न मिळाल्यानं नाराज होऊन पक्षाच्या कार्यपद्धतीवर टीका करणाऱ्यांचा भविष्यात वेगळा विचार करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलाय. काही नाराज आमदारांनी पक्षावर टीका केली आहे, ज्यामुळे एकनाथ शिंदे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. श्रद्धा आणि सबुरी ठेवा, कोणावरही अन्याय होऊ देणार नाही, काम करणाऱ्यांचा सन्मान ठेवला जाईल, योग्य वेळी त्यांना न्याय दिला जाईल, अशी भूमिका एकनाथ शिंदे यांनी घेतली आहे. मंत्रिमंडळातून दीपक केसरकर यांना देखील वगळण्यात आलंय. मात्र दीपक केसरकरांनी संयमी भूमिका घेतली आहे. त्यामुळे दीपक केसरकर यांनी ज्या प्रकारे संयमी भूमिका घेतली आहे त्याचं एकनाथ शिंदे यांनी कौतुक देखील केलं. तर नाराज आमदारांची समजूत काढण्याचा प्रयत्न शिवसेनेच्या गोटातून सुरू असून मीडियाच्या माध्यमातून नाराजीला वाचा फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर मात्र शिंदे नाराज झाल्याचं कळतंय. त्या आमदारांना या नाराजीचा फटका बसण्याची शक्यताही व्यक्त केली जाते. त्यामुळे श्रद्धा आणि सबुरी ठेवणाऱ्यांनाच भविष्यात शिवसेनेकडून मंत्रिपद मिळतील अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. शिवसेनेच्या mumbai तील एकाही आमदाराचा मंत्रिमंडळात समावेश नाही. शिवसेनेच्या mumbai तील एकाही आमदाराचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आलेला नाही. mumbai त पालिका निवडणुका लक्षात घेता विरोधकांना एकनाथ शिंदेंनी आयतं कोलीत हाती दिलंय. mumbai त एकतरी मंत्रिपद मिळालं असतं तर ठाकरे गटाला शह देण्यास फायदा झाला असता. मागच्या वेळी दीपक केसरकरांना mumbai चे पालकमंत्री बनवले होते, मात्र त्यांनी फार अशी चमकदार कामगिरी केली नाही. त्याचा फटका लोकसभा आणि विधानसभेला बसला. त्यामुळेच यंदाच्या मंत्रिमंडळातून त्यांना वगळण्यात आलंय. मात्र दुसरीकडे मंत्रिपदासाठी इच्छुक असलेल्या प्रकाश सुर्वे यांनाही डावलल्यानं तेही नाराजच असल्याचं समोर आलंय. शिवसेनेकडून कोणाला मंत्रिपदाची संधी? उदय सामंत, प्रताप सरनाईक, शंभूराज देसाई, योगेश कदम, आशिष जयस्वाल, भरत गोगावले, प्रकाश आबिटकर, दादा भुसे, गुलाबराव पाटील, संजय राठोड, संजय शिरसाट. आशिष जयस्वाल आणि योगेश कदम यांना राज्यमंत्रीपद. उदय सामंत कॅबिनेट मंत्री, प्रताप सरनाईक कॅबिनेट मंत्री, शंभूराज देसाई कॅबिनेट मंत्री, भरत गोगावले कॅबिनेट मंत्री, दादा भुसे कॅबिनेट मंत्री, प्रकाश आबिटकर कॅबिनेट मंत्री, गुलाबराव पाटील कॅबिनेट मंत्री, संजय राठोड कॅबिनेट मंत्री, संजय शिरसाट कॅबिनेट मंत्री, योगेश कदम राज्यमंत्री, आशिष जयस्वाल राज्यमंत्री. मंत्रिपदासाठी अनेक जण इच्छुक होते, पण वाट्याला आलेली पदे कमी असल्यानं अनेकांमध्ये नाराजी पसरली आहे. समजूत काढताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दमछाक होतीये. त्यामुळे आमदारांची नाराजी कशी दूर करणार, आगामी काळात काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.